नमस्कार मंडळी, आज श्री अमोल बालवडकर सोशल फाउंडेशन यांच्या माध्यमातून एक अभिनव उपक्रम चालू झाला. त्यांनी स्वच्छतेचा विडा उचलला आहे, स्वच्छता अभियान. आणि सबंध बाणेर, बालेवाडी, औ पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, सूस, महाळुंगे या सगळ्या भागामध्ये हा परिसर स्वच्छ कसा राहील याचं दायित्व त्यांनी स्वतःहून स्वीकारलं आहे. त्याबद्दल मी अमोलजींचं मनपूर्वक अभिनंदन करतो. मी सकाळी त्या कार्यक्रमाला गेलो होतो, म्हणून मी आज हा रस्ता झाडतोय असं नाही बरं का मंडळी. आमची जरी सोसायटी असली तरी इथे गेले अनेक वर्ष, म्हणजे गेले तीन वर्ष तर नाहीच, मनपाची सत्ता असतानाही कधीतरी सहा महिन्यातनं एकदा झाडलोट करायला स्वच्छता कर्मचारी यायचे. त्यामुळे आम्ही प्रत्येक बंगलेवाल्याला सवय आहे की आपण आपल्या बंगल्यासमोरचा कचरा, धूळ, जे काय माती ती झाडून घेणं, स्वच्छ ठेवणं. आता आम्हाला एक नवीन गेले तीन चार वर्ष उपद्व्याप मागे लागला की हे चिखलाचे गोळे, हां, कोणी समाजकंटक त्या मनपा आरक्षित भूखंडाचा ग गैरउपयोग, गैरवापर करून तिथनं ट्रक लोड करून पावसाळ्यात चिखलाने भरलेली चाकं जोरात इथे ट्रक घेऊन जातात या भागात, आणि असा हा चिखल पडलेला असतो. मध्ये मी याच्यावर आवाज उठवला होता. मी काय रोज इथे राखण करू शकत नाही, मला माझं पोटपाणी आहे, त्यामुळे तो नेतो नाही नेत माहीत नाही मला, पण असो. तर अमोलजी, हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी असा बनवत नाही, मी समाजासाठी बनवतोय. तुम्ही अतिशय एक चांगला मेसेज दिलाय समाजाला की तुम्ही, मी किंवा आपण सगळे भारतीय इथले स्थानिक नागरिक, सोसायटी, गावकरी, आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपण आपलं गाव, आपलं शहर, आपलं परिसर किंवा आपली पंचक्रोशी आपण कशी स्वच्छ ठेवू शकू. कारण मनपा यंत्रणा, कर्मचारी ही फार तुटपुंजी आहे, ते किती कमी पुरे पडणार, ते त्यांच्याकडनं एकूण एक गल्लीबोळ सगळे झाडून होणार नाही. त्यामुळे मी अमोलजींचे फार मनापासनं आभार मानतो, अभिनंदन करतो की त्यांनी अतिशय किचकट आणि ज्या विषयात सहसा कोणी हात घालत नाही अशा विषयामध्ये त्यांनी हात घातला आणि स्वतःहून दायित्व घेतलं आहे की मला याचा ब्रँड अँबॅसेडर किंवा काय, मला याचं एक पद निर्माण करा भारतीय जनता पार्टीने, आणि मी शहरामध्ये पूर्ण शहर त्या त्या भागामध्ये ती तो तो वॉर्ड, तो तो प्रभाग कसा स्वच्छ राहील याची मी सगळं नियोजन करतो. त्याबद्दल अमोलजी तुमचं मनपूर्वक परत एकदा अभिनंदन, तुम्हाला शुभेच्छा. आमच्यासारखे सजग नागरिक तुमच्या पाठीशी आहेच. आता मी तुम्हाला अजून एक विषय दाखवणार आहे, ओके. आणि ते अभियान करत असताना माझी अशी विनंती आहे की तुम्ही मी आपण कोणीही झाडू हातात घेता कामा नये. ज्या लोकांनी ती घाण केली आहे ती त्यांनीच साफ केली पाहिजे. आणि ती साईट मी तुम्हाला दाखवतो. तो मेन ॲक्च्युली तो जुना बाणेर महाळुंगे झेडपी, ब्रिटिशकालीन झेडपी रस्ता आहे, ओके. तो जो आत्ता जो मळलेला मेन कॉ कॉन्क्रीट रोड झाला आहे सदानंदपर्यंत, तो असाच झाला आहे. म्हणजे ते शिवछत्रपती क्रीडा संकुल तिथे उभारण्याचं हे झालं, त्यामुळे तो रस्ता त्यातल्या त्यात तिथे पटकन सरळ रेषेत ॲप्रोच होईल म्हणून तो झालेला आहे. अदरवाईज हा जो गणराज कार्यालय होतं पूर्वी, गणराज चौक ज्याला आपण म्हणतो आता सायकर चौक, तिथून जो एक मधला रस्ता येतो सरळ हायवेला मर्सिडीज बेन्झ समोर, तो म्हणजे त्या लोकेशनला येऊन थांबतो, तो बाणेर महाळुंगे शासकीय अधिकृत झेडपीचा रस्ता आहे. त्या रस्त्यावरची ही साईट आहे, मी तुम्हाला ती दाखवतो. मी आत्ता व्हिडिओ पॉज करतो, तिथे बघा काय परिस्थिती आहे. आपण विकसित भारत कधी होईल याची स्वप्न बघतोय, पण हे सगळं दृश्य पाहता आणि कोणाला काही कशाचं पडलं नाही. आता तर निवडणुका आल्यात, ओके. मी तर आवाज उच उठवणार, मी संघाचा माणूस आहे, मी माझा माझा जन्मच संघाच्या घरात झाला आहे, त्यामुळे संघाचा असे संघ गांधीवादी आहे, आम्ही प्रयत्न करत राहतो. हां, कोणी चुकीचं काही करत असेल आम्ही परत परत प्रयत्न करतो आणि मी परत परत हे मुद्दे उचलणार. तर त्यामुळे मी आता दोन मिनटं हा व्हिडिओ पॉज करतो आणि तुम्हाला त्या साईटवर दाखवतो तिथे काय कशा प्रकारे. आणि हे तर काय आता हे हा जागतिक विक्रम आहे, मनपाची जमीन, मनपाची नाही मनपाचं आरक्षण असलेली जमीन, आणि त्याच्यावर कोणी येतं आंधळ जळतंय, कुत्रपीठ खातंय, जो तो येतो मी मालक आहे आमची आहे करून, आणि मग वाटेल ते हां डम्पिंग करा, बोल्डर्स टाका. लोकांनी याचं निवडणुकांमध्ये ह्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. हां, ही जी मोगलाई आहे ना, अनागोंदी आहे अक्षरशः. कोणाला काही पडलं नाही, नुसते पत्र अर्ज द्या, हां, आमदारांना द्या, खासदारांना द्या, आणि कोणी सा कॉर्पोरेशनमध्ये तर मा माझे आत्तापर्यंत वीस पंचवीस पत्र गेली असतील हे बघा. हां, आणि हे दगडं फोडतात बरं का, दिवसभर मायनिंग चालतं इथे. यांना परमिशन आहे नाही माहीत नाही. हां, इथे गोरगरीब लोकं राहतात बिचारी, कष्टकरी, भाडं भरतात. हां, त्यांच्या दारासमोर तुम्ही अशी दगडं फेकताय, कसं म्हणजे अशक्य आहे. म्हणजे काय बोलायचं, कुठे आपला हा देश चाललाय आणि घेऊन चाललेत लोक काही. आणि ज्यां ज्यांना फुसे बघा. हां, welcome to, मी आधी याला ओव्हर स्मार्ट सिटी म्हणायचो, आता ही हायपर स्मार्ट सिटी आहे. हां, म्हणजे इथं काही करा. हे बघ, हे हे सगळं चिखल, आणि तरी आता गेले चार दिवस ऊन पडतंय म्हणून हा इथपर्यंत हा रस्ता, हा पॅच दिसतोय ना, नुसता उकिरडा आणि चिखल असतो ह्या पार तिथपर्यंत, त्या कोपऱ्यापर्यंत. हां, हे कोण साफ करणार? हां, आणि हे किती मोठा हजार्ड आहे. हां, ज्याचा धंदा आहे त्याला काय पडलं नाही, तो फक्त नोटा मोजतो. हां, हे बघा, हे इथे. आणि हा स्मार्ट सिटीचा फुटपाथ होता बरं का. हां, अप्रतिम चांगला व्यवस्थित पे हा जसा इकडे नाही, हा नाही, तो तो तिकडे जो आहे ना, तिथे हा जसा फुटपाथ आहे ना, हे बघा, हा असा असा फुटपाथ इकडे पण होता, तो सगळा तोडला. हां, आणि बघा हे काय चाललंय, ही स्मार्ट सिटी. तर अमोलजी, तुम्ही स्वच्छतेचं काम हातात घेतलंय म्हणून तुम्हाला एक कळकळीची विनंती, तुम्ही याच्यावर काहीतरी कायदेशीर मार्ग शोधा आणि ज्यांनी घाण केली आहे त्या लोकांना इथे बसवा आणि त्यांना म्हणा हे करा साफ, हे सगळं उकिरडं ह्याच्यावर डास तयार होणार. हां, हा आजूबाजूला राहणाऱ्या परिसरातल्या नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. हां, आणि हे हे बारमाही असतं बरं का. आत्ता पावसाळा आहे, उन्हाळ्यामध्ये का कुठून पाणी येतं आणि काय म्हणजे मला कळत नाही की उकिरडी म्हणजे लोकांना काय लाज वाटत नाही की आपण घाण करतोय. हां, ह्या लोकांचा आपल्या त्या ह्या देशावर अजिबात प्रेम नाही आहे. हां, they are total nuisance. तर हा एक फार गंभीर प्रश्न आहे.
हे बा, चाळीत जी लोकं राहतात, गोरगरीब कष्टकरी, ओके, चार घरी कामं करतात, हार्ड लेबर करतात, त्यांच्या ब- आम्ही संघाची लोकं ह्या वस्त्यांमध्ये काम करतो. ओके, त्यांना जे जे कमी आहे तिथे आम्ही आहोत, संघ आहे, त्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. त्यांचं आता ही इथे चाळ आहे ज्यांची कोणाची, ठीक आहे, तिथे बऱ्या तिथे एक उकिरडं ढीग पडलेला आहे, हां, कचरा उचलण्याची व्यवस्था नाही. ते गरीब लोक आहेत, त्यांना बिचारे चार पाच वाजता या बाया बापुड्या कामावर येतात, पुरुष येतात संध्याकाळी कामावरनं, ओके, त्यांना त्यांचं उरकत नाही. तर ही हा कचरा, हे उकिरडं, हां, ह्याचं नियोजन कसं करता येईल ह्याचा विचार करा. आणि हे मनपाचा हा भूखंड आहे की माझ्या असं कानावर आलं हे डी रिझर्व झालं आहे का करण्याचा घाट घाल घातला घेत जातोय, तर ही अत्यंत गंभीर बाब आहे. ए बी बी पी आणि बी बी पी आरच्या माध्यमातून आम्ही सन्माननीय केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांना, मोहोळजींना आम्ही निवेदन दिलेलं आहे त्यांच्या जनता दरबारात बरं का, की असा असा सर्वे नंबर शंभर मनपाचा जे क्षेत्र आहे, भूखंड आहे, तर ते डी रिझर्व होता कामा नये आणि तिथे या परिसरातल्या नागरिकांसाठी एक चांगलं उद्यान बनवा किंवा एक चांगली ॲम्युनिटी ॲम्युनिटीज इथे तीन रिझर्वेशन आहेत. ओके, एक आहे फायर ब्रिगेड, ते तर झालं आहे कळमकर जींच्या ऑफिसच्या बाजूला त्या लाईनीत, त्यामुळे अजून एक फायर ब्रिगेड कर करणार गरज आहे नाही माहीत नाही मला. दुसरं काहीतरी ट्रक टर्मिनस आणि तिसरं भाजी मंडई. Okay, I am not sure की ते करणार आहे, ते करायचं तर करा, ज्याच्यासाठी आरक्षण टाकलं ते करा, आमचं काही म्हणणं नाही. पण हे भूखंड असे अशा प्रकारे त्याचा गैरवापर आणि त्याच्यावर उन्माद आणि उत्माद हा कुठेतरी थांबला पाहिजे. ओके, एवढंच माझी विनंती आहे. परत एकदा तुमचं अभिनंदन आणि तुम्हाला शुभेच्छा. स्वच्छता अभियानासाठी आम्हाला कधीही हाक मारा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आमचा शनिवार रविवार समाजासाठी, Monday to Friday is our for our bread and butter. शनिवार रविवार समाजासाठी, आणि आम्ही करत आलोच आहे. ओके, आणि संघाच्या माध्यमातून तर आम्ही अनेक गोष्टी करत असतो. त्यामुळे परत एकदा लोकांना विनंती की तुम्ही पण या स्वच्छता मोहिमेमध्ये मध्ये उतरा. तुम्हाला सगळ्यांना आव्हान की आणि कोणी कचरा करत असेल त्यांना समजून सांगा की इथे नका टाकू, ओला कचरा तिथेच जिरवा तुमच्या सोसायटीमध्ये, तुमच्या प्रिमायसेसमध्ये. सुका कचरा स्वच्छ च्या वेगवेगळ्या कंपन्या आहेत संलग्न, त्यांना बोलवा, ते घरी येऊन घेऊन जातात आठवड्यातनं दोन दिवस. असं काही काही चांगले उपक्रम किंवा या गोष्टी जर आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांनी पर्कोलेट केल्या तर जास्त इफेक्टिव्ह होतं. अमोलजींसारखे आहेतच, पण ते किती कुठे कुठे घरोघरी तर नाही जाऊ शकत. त्यामुळे माझी सगळ्या बाणेर बालेवाडी, औंध, बाणेर, सुस सूस, पाश महाळुंगे या सगळ्या पंचक्रोशीतल्या सुज्ञ नागरिकांना कळकळीची विनंती आहे की तुम्ही हे स्वच्छता अभियान अतिशय सिरियसली घ्या आणि तुमच्या तुमच्या भागामध्ये you must ensure की आपला परिसर साफ, स्वच्छ, उकिरडामुक्त, हागंदरीमुक्त, चिखलमुक्त हा असला पाहिजे. आणि जिथे कुठे तुम्हाला वाटतं हा न्यूसन्स आहे, आवाज उठवा. ओके, ही काय मोगलाई नाही आहे. मी कसा आवाज उठवतो? काय करतील? मारतील, हल्ला करतील, मारून टाकतील. ओके, मेलं मेंढरू आगेला भीत नाही. मी पुन्हा जन्म घेईन, मी पुन्हा हेच कार्य करेन. जय श्रीराम.